नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. काही मिनिटांपूर्वींच्या बातम्या कोणत्या आहेत, या महत्त्वाच्या बातम्या पाहूया. पहिली मोठी बातमी, पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारी अर्जाचा अहवाल वरिष्ठांना पाठविण्यासाठी 7,000 रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी दोषी ठरवून सेवानिवृत्त उपनिरीक्षकाला कराडच्या अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाने 2 वर्ष सक्त मजुरी आणि 5,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. लाच घेतल्याप्रकरणी त्यांना ही शिक्षा ठोठावण्यात आली आहे. भरत गोपाळ होळकर असं आरोपीचं नाव आहे. त्यापुढची आनंदाची बातमी, भारतीय शेअर बाजाराने गेल्या काही वर्षात जोरदार मुसंडी मारली आहे आणि आतापर्यंतचा विक्रमी उच्चांक गाठला आहे. या दरम्यान गुंतवणूकदारांनी भरपूर कमाई केली असून आता पुन्हा एकदा शेअर मार्केटसाठी उत्साह वाढवणारी बातमी समोर आली आहे. जागतिक ब्रोकरेज फर्म मॉर्गन स्टॅनलीने भारतीय शेअर बाजारांवरील सकारात्मक अहवाल प्रसिद्ध केला आहे, ज्यामुळे गुंतवणूकदारांच्या आशा नक्कीच उंचावू शकतात. त्यापुढची मोठी बातमी बघा. पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदर, तवा आणि समृद्धी महामार्ग यांना फ्रेट कॉरिडॉर या शिंगरसंगार द्रुतगती मार्गाने भरवीर, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक येथे जोडण्यात येणार आहे. या 104.898 किलोमीटरच्या महामार्गास मंगळवारी मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. त्यामुळे आता तेथील नागरिकांची गैरसोय टळणार आहे. त्यापुढची मोठी गंभीर बातमी, उत्तराखंडमध्ये अतिवृष्टी झाली आहे. अनेक ठिकाणी ढगफुटीच्या घटना घडल्या आहे, ज्यामुळे भूकंप आणि पूर आले आहेत. उत्तरकाशी जिल्ह्यात महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील मौ डोणगाव येथील 11 जण केदारनाथ बद्रीनाथ यात्रेसाठी 1 ऑगस्ट 2025 रोजी नांदेड येथून निघाले होते. अद्याप त्यांचा संपर्क झाला असून ते सर्व सद्यस्थितीत घटनास्थळापासून 150 किमी दूर आहेत. सर्व 11 जण सुखरूप असल्याचे जिल्हा आपत्कालीन कार्य केंद्रात सचिन पत्तेवार यांनी कळवले आहे. त्यापुढची मोठी बातमी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून 61,000हून अधिक महिला अपात्र लाभार्थी आहेत. या लाभार्थ्यांमध्ये काही पुरुषांचाही समावेश आहे. नियमांचं उल्लंघन झाल्याचं उघड झाल्यानंतर प्रशासनाने या लाभार्थ्यांना योजनेतून काढून टाकलं आहे. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणींसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. त्यापुढची महत्त्वाची बातमी, मुंबईसह राज्यभरात पावसाचा अंदाज वर्तविण्यात आला असून मुंबई, कोकण, मराठवाड्यातही पावसाची शक्यता आहे. पुढील काही दिवस हीच परिस्थिती असल्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे.